नमस्कार मित्रांनो, आज सकाळी खरं तर पहाटे पाच साडेपाचच्या सुमारास म्हणजे इराणमध्ये पहाटे दोन वाजून दहा मिनिटांनी अमेरिकेच्या सात बी टू बॉम्बर्सनी आणि तसंच पाणबुडीमधनं डागण्यात आलेल्या जवळपास चोवीस टॉमाहाक टॉमाहॉक क्षेपणास्त्रांनी इराणमधली तीन न्यूक्लिअर साईट्स, ज्याला अणुप्रकल्प म्हणता येतील, याच्यामध्ये फॉर्डो जो जमिनीखाली ऐंशी मीटरपेक्षा खोल जमिनीमध्ये होता, नातान्स जो इराणचा सगळ्यात मोठा अणुतंत्रज्ञान प्रकल्प आहे आणि इस्फाहान या तीन ठिकाणी हल्ले करण्यात आले. याबाबत आज सकाळी सकाळी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषणा केली. त्यांनी सांगितलं की हे तिन्ही तळ पूर्णपणे नष्ट करण्यात आलेले आहेत आणि त्यांनी पुन्हा इराणला धमकी दिली की जर इराणनी अमेरिकेच्या सैनिकांना किंवा नागरिकांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला तर इराणसाठी ही खूप मोठी ट्रॅजेडी बनेल. म्हणजे त्यांनी सांगितलं की अजूनही तुम्ही चर्चेसाठी येऊ शकता, आता तुमचे अण्वस्त्र बनवण्याची क्षमता ही उद्ध्वस्त झालेली, आता तुम्ही चर्चेसाठी येऊ शकता, पण जर तुम्ही तरीही युद्धात उतरलात तर तुमची ट्रॅजेडी, तुमची करुण अवस्था होईल, अशी धमकी देऊन डोनाल्ड ट्रम्प झोपी गेले, म्हणजे रात्र उशीर झाला असल्यामुळे. आणि म्हणून मी संध्याकाळपर्यंत थांबलो होतो व्हिडिओ करायला, कारण आत्ताच थोड्या वेळापूर्वी म्हणजे जेमतेम अर्ध्या तासापूर्वी अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांनी तसंच जे सेंटकॉम म्हणजे मिडल ईस्टसाठी जी कमांड अमेरिकन सैन्याची आहे त्याच्या अधिकाऱ्यांनी प्रेस ब्रीफिंग केलं. त्यांनी हा झालेला आघात कसा होता त्याच्याबाबत सविस्तर विश्लेषण केलं आणि त्यामुळे त्या विश्लेषणावर आधारित व्हिडिओ करत आहे. आणखीन दुसरा व्हिडिओही करीन, पण या व्हिडिओमध्ये नेमकं काय झालं, कसं झालं ते सांगण्याचा प्रयत्न आहे. सगळ्यात पहिले एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की अमेरिका आणि इराण यांच्यामध्ये पंचेचाळीस वर्षांपासनं, खरं तर सेहेचाळीस वर्षांपासनं वैर आहे. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये इराणमध्ये मोसादिक सरकार, समाजवादी लोकशाही विचारांचं पण समाजवादी सरकार अमेरिकेने सी I any उलथवून टाकलं होतं. तेव्हापासून सामान्य लोकांच्या मनात अमेरिकेबद्दल जेवढं प्रेम होतं तेवढंच एक संशयही निर्माण झाला होता आणि तिथे त्यांनी पुन्हा एकदा शहा रझा पहलवी यांना सत्तेवर बसवलं होतं. एकोणीसशे एकोणऐंशी साली जेव्हा इराणमध्ये गरिबी, बेरोजगारी, महागाई या सगळ्या विरुद्ध आंदोलन पेटलं आणि शाह पेहलवी आपल्या विलासी जीवनशैलीमध्ये मशगूल होता, तेव्हा जे आंदोलन पेटलं त्याचं नेतृत्व तरुणांनी, महिलांनी केलं होतं. जसं आपल्याकडे भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाचं नेतृत्व अण्णा हजारेंनी केलं होतं आणि त्याच्यात सामान्य जनता सहभागी झाली होती. पण इराणमध्ये राजकीय व्यवस्था अस्तित्वात नसल्यामुळे जेव्हा शाह रझा पेहलवी पळून गेला, अमेरिकेत गेला पळून, आणि एका प्रकारे क्रांती यशस्वी झाली, तेव्हा त्या का क्रांतीची सूत्र इराणमधल्या धार्मिक व्यवस्थेने घेतली. इराण हे शिया इस्लामचं सगळ्यात महत्त्वाचं केंद्र आहे, जगातला सगळ्यात मोठा शिया देश आहे आणि एका प्रकारे जगभरातल्या पंधरा टक्के शिया मुसलमानांचं नेतृत्व इराणकडे आहे. ज्या प्रकारे इराणनी सत्ता ताब्यात घेतली, सामान्य लोकांचा अमेरिकेबद्दल प्रचंड संताप होता, कारण त्यांना असं वाटत होतं की शाह रेझा पेहलवीला अमेरिकेने आपल्याकडे शरण दिलं आणि त्यामुळे अमेरिका याला जबाबदार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी किंवा तरुणांनी क्रांतीचं नेतृत्व केलं त्यांनी अमेरिकन दूतावास ताब्यात घेतला आणि तिथल्या राजनयिक अधिकाऱ्यांना जवळजवळ साडेचारशे दिवस, चारशे चाळीसहून जास्त दिवस त्यांनी ताब्यात घेतलं, पोलीस ठेवलं आणि अमेरिकेला शेवटी इराणपुढे नाक घासावं लागलं. अमेरिकेने त्यांना सोडवण्याचे प्रयत्न केले होते पण ते यशस्वी झाले नाहीत आणि तेव्हापासून अमेरिका आणि इराण संघर्ष हा सुरू आहे. मी इराण आणि एकूणच पश्चिम आशियावर एक व्हिडिओ सिरीज केली होती, तुम्हाला शक्य झाल्यास अवश्य बघा. पाच एपिसोडची होती आणि त्याच्यात सगळी इराणमधली क्रांती, इराण इराक युद्ध, हिजबुल्ला, हमास सगळ्यावर व्हिडिओ केले होते, पण त्याच्यात इराणवर विशेष एपिसोड आहे, त्यामुळे त्यामुळे तो अवश्य बघा. आता वर्तमान काळात येऊया. अमेरिका असेल किंवा इस्रायल असेल, इराणला अण्वस्त्र संपन्न देश होऊ देणं शक्य नव्हतं आणि इराण अण्वस्त्र बनवण्याच्या दिशेनेच वाटचाल करत होता. कारण आत्ता जे सांगितलं जातं की इराण अजूनही बराच लांब होता, इराणकडे अण्वस्त्र आहे, त्यांचे कोणतेही पुरावे नव्हते, या सगळ्या गोष्टी त्याच्यात तथ्य असू शकेल, पण इराण ज्या एन पी टीचा सदस्य होता त्याद्वारे इराणला आपला सगळा अणु इंधन समृद्धीकरण कार्यक्रम I A E एच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नजरेखाली पार पडणं आवश्यक होतं. पण पंचवीस वर्षाहून जास्त काळ इराणनी गुप्तपणे अणु इंधन समृद्धीकरणाचा कार्यक्रम चालवला होता. या ज्या I A एच्या इन्स्पेक्टर्सच्या नजरेस न पडता गुप्तपणे त्यांच्या या गोष्टी चालू होत्या. कोणी गंमत गंमत म्हणून काही गुप्तपणे अणु इंधन युरेनियम समृद्ध करत नाही. त्याचं उद्दिष्ट हे शेवटी अण्वस्त्र हेच असतं. आणि जगात जसंही म्हटलं की आपल्याला व्यावहारिक दृष्टीने बघितलं पाहिजे. असं नसतं की चला इराणनी अण्वस्त्र बनवलं आहे आता त्याच्यावर हल्ला करा. जेव्हा तुमच्याकडे संधी असते तेव्हाच तुम्हाला बाण मारायचा असतो. महाभारतातल्या युद्धातनं जरी आपण जे धडे घेत घेतले असतील तेव्हा जेव्हा संधी होती तेव्हाच ती साधलेली आहे. कर्णाचा रथाचं चाक जमिनीत रुतलं होतं आणि तेव्हा त्यांनी हा प्रश्न भगवान श्रीकृष्णांना केला होता की माझं र रथाचं चाक जमिनीतनं बाहेर काढू दे, मग माझ्यावर बाण चालव. आणि तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी कर्णाला आठवण करून दिली की जेव्हा अभिमन्यूला मारण्यात आलं तेव्हा तू काय करत होतास, जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण करण्यात आलं तेव्हा तू काय करत होतास, तेव्हा कुठे गेला होता राधेसुता तुझा धर्म. इथे काही मी काय असं म्हणत नाही की अमेरिका धर्मयुद्ध लढतंय आणि इराण अधर्मयुद्ध लढतंय. दोन्ही देश आपापल्या स्वार्थासाठी यामध्ये आहेत, त्याच्यामागे मागचा इतिहास आहे आणि त्यामुळे या दृष्टीने याच्याकडे बघायला पाहिजे. आता काय झालं त्याच्याकडे येऊया. तर अमेरिकेची बी टू बॉम्बर्स आहेत जी अशा प्रकारचं मोठं ज्याला मॉप म्हणतात, मास ऑर्डिनन्स ज्याला डिस्ट्रॉयर किंवा असे हे म्हणतात पेनिट्रेटर मॉप, अशा प्रकारचे बॉम्ब टाकू शकतात. आत्तापर्यंत या तीस हजार पाऊंडाच्या म्हणजे जवळजवळ साडेतेरा चौदा हजार किलोच्या बॉम्बचा प्रत्यक्षात वापर करण्यात आला नव्हता. ही जी विमानं होती ती अतिशय गुप्तपणे अमेरिकेतनं थेट त्यांनी उड्डाण केलं. ही कुठेही कतारमध्ये, ओमानमध्ये, कुवेतमध्ये, सौदीमध्ये कुठे नव्हती. ही थेट अमेरिकेहून निघाली. या ऑपरेशनची कोणालाही खबरबात लागू नये यासाठी त्यांनी वेगळ्या रस्त्यांनी इराणकडे प्रयाण केलं. काही पूर्वेकडे गेली, पहिले ती अमेरिकेच्या पूर्व भागात एकत्र आली, मग त्यांनी दिशा बदलली, मग अशा दिशा बदलत आणि अनेक वेळेला हवेतल्या हवेत रिफ्युएलिंग करत ही विमानं इराणच्या जवळ पोचली. जेव्हा ती इराणच्या जवळ पोचली तेव्हा पर्शियन आखातात दडलेल्या समुद्रातल्या पाणबुडीने इराणमधल्या इस्फहान या इथल्या अणुप्रकल्पावर चोवीस दोन डझन किंवा त्याच्यापेक्षा जास्त असतील थोडीशी क्षेपणास्त्रांचा मारा केला आणि तिथे हल्ला केला. दुसरी गोष्ट, खरं तर इराणचं एअर डिफेन्स सिस्टीम इस्रायलनी पूर्णपणे उद्ध्वस्त केलेली आहे, पण तरी देखील इराणची विमानं हवेत उडू नयेत किंवा इराणनी अँटी एअरक्राफ्ट क्षेपणास्त्रांचा वापर करू नये यासाठी या बी टू विमानांना संरक्षण देण्याची व्यवस्था करण्यात आली होती. आणि त्याच्यासाठी अमेरिकेची काही डझन जनरेशन फोर आणि जनरेशन फाय म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे F eighteen, F sixteen, F eighteen आणि F thirty three, F thirty five ही जनरेशन फिफ्थ जनरेशन अशा दोन्ही प्रकारच्या विमानांनी आपण इराणवर हल्ला करतोय अशा प्रकारची व्यूहरचना करून इराणमध्ये उड्डाण केलं. आणि ती चकवा देऊन बाहेर पडली. म्हणजे हल्ला करण्याचा उद्देश नव्हता, पण जर इराणचे रडार आणि इराणचं हवाई दल काम करत असतं तर त्यांना चकवा देण्यासाठी या सगळ्याचा वापर करण्यात आला. नंतर ही जी बी टू बॉम्बर्स होती, सात बॉम्बर आणि एका बॉम्बरला दोन बॉम्ब लावता येतात, म्हणजे चौदा बॉम्ब इराणमध्ये टाकायचे होते. त्यांच्या हवाई सुरक्षेची व्यवस्था देखील करण्यात आली होती की जर समजा इराणनी या बॉम्बर्सना ओळखलं आणि त्यांच्याविरुद्ध काही क्षेपणास्त्र डागलं किंवा काही हल्ला केला तर ते हवेतल्या हवेत नष्ट करण्याची ही यंत्रणा सज्ज होती. या सगळ्या ऑपरेशनकडे अमेरिकेतल्या, पश्चिम आशियातल्या तसेच युरोपमधल्या अनेक जी टेहळणी केंद्र आहेत, जी कमांड अँड कंट्रोल सेंटर्स आहेत, त्याच्यातनं लक्ष पुरवलं जात होतं. अर्थात असं काहीही झालं नाही. म्हणजे कधी कधी अमेरिका गरजेपेक्षा जास्त काळजी घेते, गरजेपेक्षा जास्त शक्यतांचा विचार करते आणि मग अमेरिकेने त्यामुळे या सगळ्या ही सगळी दक्षता घेऊनही इराणकडनं कोणताही प्रतिसाद मिळाला नाही, कारण इराणला कळलंच नाही, कारण कळण्याची व्यवस्थाच इराणमध्ये आता शिल्लक नाही आहे आणि त्यामुळे ही विमानं इराणच्या हवाई हद्दीत शिरली, इराणला कळलं नाही, इराणचं एकही विमान हवेत उडलं नाही, इराणने एकही क्षेपणास्त्र डागलं नाही आणि त्यामुळे ही विमानं या तीन दोन मुख्यतः अणु प्रकल्पांपर्यंत पोचली. तिथे त्यांनी हे बंबार्डमेंट केली. याच्यामध्ये असं असतं की हा जो बॉम्ब असतो G B U fifty seven, ज्याला ज्याला बंकर बस्टर किंवा ज्याला ग्रँडफादर, म्हणजे नुसता सगळ्या बॉम्बचा बाप नाही तर आजोबा किंवा पणजोबा असं ज्याला म्हटलं जातं, हा जो बॉम्ब आहे तो दोन स्तरात काम करतो. एक म्हणजे पहिले तो त्याच्या ताकदीमुळे हे जे कॉन्क्रीट असतं, आणि इराणमध्ये असं म्हटलं फॉर्डोला ऐंशी मीटर, ऐंशी मीटर म्हणजे बघा तुम्ही किती, आठ त्रिक चोवीस, अडीचशे फूट कॉन्क्रीटचा थर इराणनी रचलेला आहे आणि त्याच्या खालती हे त्यांचं संशोधन केंद्र, प्रकल्प समृद्धीकरण केंद्र आहे, ते कार्यरत होतं. आणि त्यामुळे हे साधारणतः अडीचशे फूट कॉन्क्रीट, त्यातलं हे ऐंशी ते नव्वद फूट फोडून हे एक क्षेपणास्त्र पहिलं आत जातं आणि मग ते त्याचा स्फोट होतो आणि मग तिथे त्यामुळे मोठा खड्डा पडतो आणि मग तिथेच दुसरं क्षेपणास्त्र, मग ते आणखीन ऐंशी फूट आत जातं आणि तिकडे पुन्हा स्फोट होतो. अशा प्रकारची रचना करून अमेरिकेने या केंद्रावर हल्ले केले. डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं की ही तिन्ही प्रकल्प पूर्णपणे उद्ध्वस्त झालेत, ओब्लिटरेटेड असा त्यांनी शब्द वापरला. पण नंतर जेव्हा म्हणजे आत्ता थोड्या वेळापूर्वी जेव्हा पत्रकार परिषद झाली तेव्हा असं सांगण्यात आलं की नेमकं किती नुकसान झालं त्याची कल्पना आणखीन काही दिवसांनी वेगवेगळ्या सॅटेलाईट इमेजरी आणि इतर गोष्टींच्या विश्लेषणातनं किंवा त्याच्या अभ्यासातनं येऊ शकेल. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की जबरदस्त नुकसान झालेलं आहे आणि एका प्रकारे इराणचे अणु इंधन समृद्धीकरण, मी त्याला अतिशय जपून शब्द वापरतोय, अण्वस्त्र प्रकल्प म्हणत नाही, कारण अजून अजून अधिकृतरित्या इराणकडे अण्वस्त्र नव्हती, ना त्यांचा दावा होता ना इतर कोणाचा दावा होता, म्हणून मी त्याला अणु इंधन समृद्धीकरण प्रकल्प असतील. याच्यामध्ये अणु इंधन आणावं लागतं, मग ते एका ठिकाणी साठ टक्क्यापर्यंत एनरिच करावं लागतं, मग साठ टक्क्याच्या नंतर ते नव्वद टक्क्यापर्यंत एनरिच करावं लागतं आणि त्याच्यासाठी सेंट्रिफ्युजेस लागतात आणि मग तुम्हाला वेपन्स ग्रेड प्लुटोनियम म्हणजे शस्त्रात वापरण्यासाठी योग्य असं अणु इंधन तयार होतं आणि मग ते इंधन तुम्हाला क्षेपणास्त्राशी जोडावं लागतं आणि मग ते क्षेपणास्त्र तुम्हाला हजार किलोमीटर दीड हजार किलोमीटर जर तुम्हाला इस्रायलवर हल्ला करायचा असेल आणि अमेरिकेच्या तळांवर हल्ला करायचा असेल तर दीडशे दोनशे किलोमीटर टाकण्यासाठीची जी क्षेपणास्त्र असतात ती लागतात. ही सगळी यंत्रणा इराण करण्याचा प्रयत्न करत होतं. आता ती उद्ध्वस्त झालेली आहे. आता चेंडू इराणच्या कोर्टात आहे. पण जी गोष्ट या पत्रकार परिषदेतून स्पष्ट झाली त्यात हे उघड आहे की अमेरिका या सगळ्या तयारीत अनेक महिने होती. म्हणजे जेव्हा इस्रायलनी इराणवर हल्ला केला तेव्हा पहिले अमेरिकेचे परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ यांनी हात झटकले, आमचा याच्यामध्ये काही हात नाही अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली. पण आज पत्रकार परिषदेतच पीट हेगसेथ आणि या ज्यांनी जे सांगितलं त्यानुसार अमेरिका अनेक महिन्यांपासून याची तयारी करत होती. याचा अर्थ एक गोष्ट स्पष्ट होती की अमेरिकेला इराणला अण्वस्त्र संपन्न देश होऊन द्यायचं नव्हतं, इस्रायललाही इराणला अण्वस्त्र संपन्न देश होऊन द्यायचं नव्हतं, कारण इराण सातत्याने गेली पंचेचाळीस वर्ष अमेरिकेला मोठा सैतान आणि इराणला छोटा सैतान म्हणत होता आणि इस्रायल विरुद्ध आपल्या चेला चपाट्यांकडनं म्हणजे हमास, हिजबुल्ला, इस्लामिक जिहाद यांच्यामार्फत इराणनी असंख्य दहशतवादी हल्ले केले होते, अमेरिकेविरुद्ध आत्मघाती हल्ले केले होते आणि त्यामुळे अमेरिकेला आपल्या शत्रूला मोठं झाल्यानंतर मग तो मला मारतो का नाही हे बघण्यात कोणताही रस नव्हता आणि त्यामुळे ही गोष्ट झालेली आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट झालेली आहे ती म्हणजे हे सगळं होत असताना जगात सत्तावन्न मुस्लिम देश आहेत, सत्तावन्न, त्यातल्या छप्पन्न मुस्लिम देश म्हणजे इराण वगळता जे छप्पन्न मुस्लिम देश आहेत त्यांनी याच्याबद्दल कोणतीही भूमिका घेतलेली नाही आहे. काही देशांनी तोंड देखला याचा विरोध केलेला आहे, तीव्र निषेध केलेला आहे. पाकिस्ताननी तर गंमतच केली, म्हणजे काल त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कार द्यायला नाव सुचवलं आणि आज त्याच डोनाल्ड ट्रम्पवर टीकाही केली. आता नोबेल पारितोषिक द्यायचं का नाही हे जनरल सॉरी जनरल नाही फील्ड मार्शल आसिम मुनीर यांना विचारून ठरवावं लागेल. पण यातल्या एकाही देशांनी काही केलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामुळे सगळ्यात जास्त जर नुकसान कोणाला होणार आहे तर ते चीनला होणार आहे. पण चीन आणि रशियानी याच्याबाबत अजूनपर्यंत काही भूमिका घेतलेली नाही आहे आणि त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आंतरराष्ट्रीय राजकारणात अनेकदा तुम्ही एकटे असता, तुम्हाला एकट्याने लढाई लढायची असते आणि म्हणून आत्मनिर्भरता ही महत्त्वाची असते. इराण प्रकरणात कशा प्रकारे घडामोडी पुढे जात आहेत पुढे जात आहेत त्याबद्दल विश्लेषण केलं जाईलच, पण इराणच्या पुढे जे पर्याय आहेत त्याच्यामध्ये एकतर जो त्यांनी इराण इराक युद्धानंतर जो एक शब्दप्रयोग केला होता की हा विषाचा प्याला मला आम्हाला प्यावा लागला होता, आमची इच्छा नव्हती पण आम्हाला विषाचा प्याला प्यावा लागला होता, तशाच प्रकारे विषाचा प्याला नाही नुसता चषक करंडक मोठा विष पिणार का का बदला घेण्यासाठी इराण जागतिक स्तरावर काहीतरी करणार आणि इतर देशांनाही, केवळ अमेरिकेला नाही तर आखाती देशांना आणि इतर देशांना याच्यात ओढणार, हे काही दिवसातच स्पष्ट होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.